गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदित्य सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी आणि आदित्य सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्था नांदेड यांच्या सहकार्याने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यंकटराव दुधांबे, अध्यक्ष, आदित्य सेवाभावी संस्था परभणी, डॉक्टर लक्ष्मण खांडेकर, राजीव एकडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून संजय खामकर आणि लक्ष्मणराव घुगे यांनी सामाजिक ऐक्य, शिक्षणाचे महत्त्व आणि भारतीय संविधानाच्या तुलनात्मक अभ्यासावर भाष्य केले. या कार्यक्रमात राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजभूषण व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरित करण्यात आले. स्वागत अध्यक्ष म्हणून गोपीचंद गुरव, सचिव, आदित्य सेवा संस्था परभणी, तर संयोजक म्हणून अंकुश जोगदंड, संपर्क प्रमुख, गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी यांनी काम पाहिले.
ठिकाणी म्हणजे परभणी शहर या ठिकाणी मी आजपर्यंत 5-6 कार्यक्रम घेतले, पण हा एक राष्ट्रीय लेवलचा थोडक्यात म्हणा की महाराष्ट्र लेवलचा म्हणा, तर महाराष्ट्रामध्ये बी रघुनाथ सभागृह परभणी या ठिकाणी आयोजन करण्याचं जे आम्ही जे काम केलं या ठिकाणी, आणि समाजामध्ये अनेक शिक्षण साहित्यामध्ये लेखक आहेत, पुन्हा सामाजिक कार्यामध्ये काम करणारे आहेत, चळवळीमध्ये काम करणारे आहेत, त्याचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे. विद्यार्थ्याचा पण गुणगौरव झाला पाहिजे, महिलांचा पण गुणगौरव झाला पाहिजे आणि महापुरुषांचे विचार सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे त्या माध्यमातून. म्हणून आम्ही आज 75 लोकांचा सन्मान इथं या ठिकाणी करून आणलेला आहे. तर वेळोवेळी जे समाजकार्य करत असतात त्याचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे हे असं माझ्या मनामध्ये खंत होती. म्हणून हा परभणी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं मानस आम्ही जे ठेवलं होतं आणि ते समाजापुढं आज आम्ही आदर्श करून दाखवलं आहे.
रविदास महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने व आदित्य सेवाभावी संस्था व चर्मकार राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघ याच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी राज्यस्तरीय लेवलचा व समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी घेण्यात आला. घेण्याचा मानस हा आहे की प्रत्येकजण समाजामध्ये काम करत असतो आणि त्याला काहीतरी आपली काम केल्याची पावती मिळावी, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळावी या उद्देशाने हा आम्ही उपक्रम राबवला. बरेच लोक समाजामध्ये काम करतात, परंतु त्या पण तळागाळापर्यंत कोणी पोहोचत नाही आणि त्याची कुठेही नोंद होत नाही. त्याची आम्ही तळागाळात जाऊन घरोघरी जाऊन त्याची नोंद करून घेतली आणि या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून आम्ही प्रत्येकाची प्रस्ताव मागून निवड करून त्यांना या ठिकाणी समितीच्या वतीनं, आमच्या समितीच्या अध्यक्षाच्या वतीनं आम्ही त्याला या ठिकाणी पुरस्कार केला आज.